आजची ही मटकीची भाजी बघून तर तुम्हाला असं वाटत असेल की खूप सारे मसाले आपण या भाजीसाठी वापरलेले असतील. आता या भाजीचा दाटसरपणा बघून तर तुम्हाला नक्कीच वाटत असेल की यासाठी जे वाटण तयार केलेलं आहे त्यामध्येही खूप सारे पदार्थ वापरले गेले असतील, पण असं अजिबातही नाही. चला तर मग पूर्ण डिटेल रेसिपी बघण्यासाठी लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मटकी ही मी भिजत घातलेली होती. आता थंडीचे दिवस असल्यामुळे फार जास्त काही याला मोड आलेली नाही, पण बऱ्यापैकी आलेले आहेत. तर आता या मटकीमध्ये आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि एका पाण्याने ही स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. तर बघा, यामधलं हे पूर्ण पाणी मी काढून टाकणार आहे. आता यामधलं पूर्ण पाणी काढून टाकल्यानंतर यामध्ये दुसरं पाणी आपण टाकून ठेवणार आहोत आणि ही मटकी आपण आपल्या भाजीची पुढची तयारी होईपर्यंत अशीच ठेवणार आहोत बाजूला. तर आता बघा, भाजीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते सुद्धा इथे बघून घेणार आहोत आपण. तर इथे बघा, भाजीसाठी लागणारं जे साहित्य आहे त्यामध्ये अगदी छोटी वाटी एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणत असाल तर चार चमचे एवढे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. आता हे भाजून याची साल काढून घेतलेली आहे आणि सुकं खोबरं बघा केवढंसं घेतलेलं आहे. हे थोडं मी गॅसवर अर्धवट असं भाजून घेतलेलं आहे. यामुळे भाजीला दाटसरपणाही चांगला येतो आणि रंगही छान येतो भाजीला. आता पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तसाच एक टोमॅटो तो सुद्धा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्वात आधी खोबरं थोडं ठेचून घेत घेऊया. तर बघा, मिक्सरच्या एका भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, आल्याचा एक तुकडा घेतलेला होता तो घातलेला आहे आणि जे सुकं खोबरं होतं ते बघा असं थोडं ठेचून घेतलेलं आहे. ते सुकं खोबरंसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी टाकून घेणार आहे. आणि आता इथे आपण यामध्ये जे शेंगदाणे घेतलेले होते शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि याचं छान असं बारीक वाटण तयार करणार आहोत. बघा, वाटणासाठी किती मोजके असे पदार्थ वापरलेले आहेत. आता याचं छान बारीक वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला तेलामध्ये टाकायला अगदी सोपी जातं. तर बघा, आता आपण भाजीसाठी थोडं पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर इथे मी एक पेला एवढं पाणी भाजीसाठी गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत भाजीसाठी. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरा आपण घालणार आहोत. जिरा मोहरी छान आपल्याला फुटू द्यायची आहेत. आता थंडीचे दिवस असल्यामुळे पदार्थ शिजायला थोडा वेळ लागतो. तर आता त्यासाठी बघा, आपण दुसरीकडे पाणीही गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामुळे आपली जी मटकी आहे ती लगेचच शिजल्या जाईल. बऱ्याचदा काय होतं, मटकी हळद मिठाच्या पाण्यामध्ये आधी उकडून घेतली जाते, पण आपण तसं न करता ही मटकी या भाजीमध्ये शिजवून घेणार आहोत.
तर आता जिरं मोहरी फुटल्यानंतर इथे मी कांदा घेतलेला होता, तो पूर्ण कांदा यामध्ये घातलेला आहे. आता कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर इथे आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. तर बघा आता कांद्याचा सुद्धा हलकासा रंग बदललेला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आणि आता हा शिजण्यासाठी यावर पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते आणि पाच मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता झाकण यावर ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटानंतर आपण उघडून बघूया आपला टोमॅटो किती शिजलेला आहे. तर बघा आपला टोमॅटो अजून शिजायचा राहिलेला आहे. तर आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आधी घालून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो वाटणाबरोबरही शिजला जाईल. तर हे वाटण बघा मी अशा पसरट एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं होतं, म्हणजे आपल्याला तेलामध्ये टाकायला अगदी सोयीचं जातं. तर आता हे पूर्ण वाटण घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये काही आपण कोरडे मसाले घालूया. तर इथे आपण घालणार आहोत धनेपूड अर्धा चमचा, हळद, गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तसंच आता चवीप्रमाणे लाल तिखट आणि अर्धा चमचा इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता टाकलेले हे सर्व कोरडे मसाले आपण छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटणही छान परतल्या जाईल आणि कोरडे मसालेसुद्धा छान परतले जातील. आता हे छान एकदा मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तर बघा इथे मी पाच मिनिटानंतर हे उघडून बघितलेलं आहे. तर आता वाटणातील तेलसुद्धा वेगळं झालेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण जी मटकी धुवून घेतलेली होती ती मटकी आपल्याला टाकायची आहे. मटकीमधलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता ही मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे बघा या पूर्ण जो आपण मसाला तयार केलेला आहे वाटण कोरडे मसाले टाकून, तर यामध्ये मटकी आपल्याला अशी पाच मिनटं परतून घ्यायची आहे. त्यामुळे सर्व मसाल्यांचा फ्लेवर मटकीला लागतो. तर बघा हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि या मटकीवर सुद्धा आपल्याला झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटांची वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे मटकीची चव खूप छान लागते. तर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आता बघा तीन मिनटं झाल्यानंतर मी हे उघडून बघितलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे मटकीमध्ये. आता तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाप्रमाणे पाणी इथे टाकायचं आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आता बारीक चिरून घेतलेली आपण कोथिंबीरसुद्धा इथे घालणार आहोत. आणि बघा गरम पाणी वापर इथे आपण वापरल्यामुळे भाजी लगेच भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तरीही आपल्याला ही मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये अधूनमधून आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे आता आपल्या भाजीलाही छान अशी उकळी आल्यानंतर इथे आपण यावर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत, कारण मटकी परतून घेतल्यामुळे ती लगेचच शिजली जाते. तर अर्धवट मी झाकण ठेवलेलं होतं. आता बघा मटकी उघडून बघूया आपण. तर बघा मटकीला किती छान रंग आलेला आहे आणि पूर्ण तेल भाजीवर आलेलं आहे. आणि या मटकीला आपण फारच अगदी वाटणामध्ये कमी साहित्य वापरलेलं होतं, तरी बघा मटकीला आपल्या किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. हा भाजीला असा दाटसरपणा यायला पाहिजे, म्हणजे अगदी तो त्यातला जो आपलं जे रस्सा असतो तो असा पाणी पाणी व्हायला पाहिजे नाही, तर असा पूर्ण छान दाटसरपणा आल्यामुळे भाजी खायलासुद्धा छान लागते. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही मटकी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक आणि मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.